संगे चल की पटापटा, लय भुका लागल्या त्या.
अरे होय की दाद्या, मला बी लागल्यातच की.
अरे पोरांनो, आला सवय, जा हातपाय धुवा जावा, चहा बटर देते.
हे आय, ते हातपाय धुवायचं राहू दे, पहिला चहा दे, थंड वाजायला मरणाची.
धर, मला माहितीच होतं म्हणूनच ठेवला होता चहा.
आय, शाळेत प्रयोग आणायला लावला.
किती रुपये लागणार आहेत?
12 रुपये.
आज सांगितलंय ना आणायला, बघू की आज सांगते तुझ्या बापाला, मग देते पैसे आण म्हणून.
आय, अगं आठवडा होऊन गेला, ते प्रयोग व्हायला पैसे दे की ग.
अगो बाय, सगळ्या पोरांनी भरून दिल्या वे वया?
थोड्याने दिल्या ती आणि थोडे राहिले ती.
होय काय? हा, मग तवर कुठल्या तर पोराची वही मागून आणून दुसऱ्या वहीत लिहून ठेवू आणि उद्या परवा देते पैसे, मग वही नवीन आणून त्यात लिहून काढ. हिजा, शाळेत कोणासंग भांडणं करायची नाही तर, आणि नीट जायचं, नीट घरला यायचं बघ, उगाच कोणाच्या उचापत्या करत बसायचं नाही.
होय. अगं होय I. I, ती प्रयोग व्हायचे पैसे सगळ्या पोरांनी वह्या पूर्ण करून जमा बी केल्या, मीच राहिलोय. अगं आय, येळेत वही जमा नाही केली तर मार्क कापते ती गुरुजी.
हाय 30 रुपये माल आणायला त्याला आणायला होतील म्हणून ठेवलं होतं. वही आण आणि त्यातलं उरलेले पैसे आणून दे मला परत.
शाळेला जातानाच वही घेतो आणि आजच्या आज पूर्ण करून जमा करतो. जातो आहे.
अरे इजा, पैसे तर दिलेत की, मग डोळ्यात पाणी का काढलेस?
काय नाही, जातो मी.